नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत सोया चिझी कुल्फी, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल.
तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन रेसिपीमध्ये.
सर्वप्रथम आपण सोयाबीन भिजत घालून घेऊया. इथे मी दीड गाजर घेतलं आहे, एकदम बारीक कट करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. एक शिमला मिरची घेतली आहे, तीसुद्धा बारीक कापून घेतलेली आहे. एक कांदा घेतला आहे, तो पण बारीक कापला आहे. कोथिंबीर घेतली आहे खूप सारी आणि आपला पातीचा कांदा तो पण बारीक कापून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुमच्याकडे लहान मुलं असेल तर तुम्ही अवॉइड केलं तरी चालेल. इथे मी मोझरेला चीज अशा प्रकारच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत लांब. चार बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत. आपण भिजत घातलेले जे सोयाबीन होते ते भिजल्यानंतर बारीक त्याचा असा मिक्सरमध्ये किमा करून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घेतलं आहे, एक चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, चिली फ्लेक्स घेतलं आहे, काळी मिरी पावडर घेतली आहे, ऑरिगॅनो पावडर घेतली आहे, पाऊण वाटी इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, एक वाटी मैदा घेतला आहे आणि ब्रेड क्रम्स घेतलेत. एक मोठं भांडं घेऊन त्यात सोयाबीन जो आपण किमा केलेला आहे तो, त्याच्यानंतर मॅश पोटॅटो आणि सर्व भाज्या घालायच्या आहेत. त्यानंतर त्यात मसाले पण घालून घेऊया. चिली फ्लेक्स एक चमचा मोठा, ऑरिगॅनो पावडर घातली आहे, काळी मिरी पावडर जेवढी आपल्याला हवी तिखटपणा तेवढी घालायची आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. आता हे सर्व मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण हाताला तेल लावून घेऊया, कारण छान कुल्फीचा आकार त्याला आला पाहिजे. अशा प्रकारे वळून घ्यायची आहे मध्ये चीज ठेवून.
अशाच प्रकारे सर्व बनवून घ्यायचे आहेत कुल्फी. आता मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं मस्तपैकी असं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे त्याच्या कोटिंगसाठी. ह्यात चवीपुरतं मीठ घालते मी. आता मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या बॅटरचं कोटिंग आपण कुल्फीला लावून घेऊया. त्यानंतर ब्रेड क्रम्स लावूया वरून आणि छान मस्तपैकी गरम गरम तेलामध्ये मंद आचेवरती फ्राय करून घेऊया. आपली सोया चिझी कुल्फी तेलामध्ये सर्व बाजूंनी मस्तपैकी खरपूस तांबूस रंग येईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायची. तयार आहे आपली सोया चिझी कुल्फी. मंडळी, तुम्हाला आवडल्यास नक्की करून पहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.